जय मल्हार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक दारू पिणाऱ्याची एक कथा घेऊन आलेलो आहे. कथा मस्त आहे. दारू पिल्याने जीवनाचा सत्यानाश होतो हे तर खरं आहे, याच्यात काही खोट नाही. आज अशी कथा आहे, दारू पिऊन त्यानं कसं आपल्या संसाराचा सत्यानाश केला ही आहे कथा, बघा.
बायकोला मारायचा, चार चौघ रोज जेवायला घराकडे घेऊन यायचा. त्या माऊलीला जगणं नकोस झालं. नवऱ्यानं मारली, घरातनं बाहेर काढली. रातभर दारात बसली, विचार केला मला जगून तरी काय करायचं आहे, आणि नदीत उडी टाकायला निघून गेली. एका नदीत उडी टाकली. बाळू धनगराला तळावर कळाला, अरे म्हणले माझ्या लेकीनं तळ्यात उडी टाकली, जा. सर्व मेंढकं गेलं, त्या पोरीला वर काढली, तळावर आणली. अरे काय झालं, का रडतेस, कशासाठी? काय सांगू देवा, मला जगणं नको झाले. रोज दारू पितो नवरा, मारतो, चार माणसं रोज जेवायला घराकडे घेऊन येतो. आज तर घरातलं बाहेर काढले. रातभर हुंबऱ्याच्या तोंडाला उसरावून बसली. विचार केला, जगायचं कोणासाठी? अगं माझी लेक मला पाहिजे, त्याला न घातले तर राहू दे. नाक मुठीत धरून त्याला ही चालतो, काळजी करू नका, माझ्या तळावर भांडी घास. 3 महिना तळावर भांडी घासली, तिने मागचा पुढचा विचार केला नाही. 3 महिना तळावर भांडी घासत होते आणि बाळूमामाला उडदाची आमटी आणि भाकरी करून वाढायची त्या भगवंताचं. एक दिवशी बाळूमामा त्या बापू शेणकऱ्याच्या स्वप्नामध्ये गेले आणि त्याला सांगितलं, बाप्या ओठ. सोपं जागा झाला, कोण दिसत. त्याच्या लक्षात आलं, हा कोणतं धनगर आहे म्हणला. त्या दिवशी झोपला. दुसऱ्या दिवशी साक्षात बाळूमामा समोर उभा राहिले आणि सांगितले, अरे तुझी बायको बाळूमामाच्या तळात 3 दिवस भांडी घास, 3 महिने भांडी घासत्या. कुठला गाडी चुकली आणि मामांच्या तळावर गेला. लांबूनच लक्ष्मीबाईनं बघितलं, ही बैल माझीच आहेत म्हणली. तळावर आले, तळावर गाडी आली, मामाचं दर्शन घेतलं. मामाने विचारलं, अरे म्हणला तूच काय रे बापू शिनगारे? हो देवा म्हणला, मीच आहे, तुझीच वाट बघत होतो. गुडघं टेकलं देवासमोर, त्या भगवंतासमोर गुडघं टेकलं, देवा माझ्या हातून चुकी झाली. लक्ष्मीला आळे मारली, बाळ अगं तुझं मालकच आहे तुला न्यायला. देवा मला जायचं नाही, मला जगणं नको आहे, दारू पिऊन मारहाण करतोय, मी जाणार नाही. तुला जायला लागेल देखील. अगं बाळू धनगराचा शब्द आहे, ज्या दिवशी बाळू धनगर जगात नसेल त्या दिवशी तुझं कोण नसाल, फक्त तू जायचं काम कर आणि तुला काय पाहिजे असेल ते माग. धन धरी पैसा काय मेंढर तुला लागायचे असेल तर मी देवा मला काही देऊ नको, द्यायची तुझी इच्छा असेल तरी एकच दे, एक चिमटभर भंडारा दे. बाळूमामाने विचार केला, हा भंडारा तिला द्यायलाच पाहिजे. भंडारा बाळूमामाने चिमटभर बांधून दिला. त्या भंडाऱ्यावर तीन मुलं झाली, सोन्यासारखा प्रपंच झाला. आणि बाळूमामाने सांगितलं होतं तिला, पुरे 8 दिवसातनं 15 दिवसातनं ही मुलं मला दावायान, तुझ्या मुलाला रोगराया काय व्हायची नाही. त्या पद्धतीनं सगळी मंडळी प्रत्येक वेळेला येत असताना आपले मुलं लेकरं बाळूमामाच्या पायावर घालायची, दर्शन घ्यायचं, प्रसाद खायची. तर भगवंतानं सांगितलं, अरे माझ्यासाठी जो आहे म्हणाल त्याच्यासाठी बाळू सुंदर आयुष्य.